आपण सगळ्यांनी बघितलं यावेळी खूप मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या अमरावतीमध्येही नवनीताई तुम्ही पडल्याचं दुःख सगळ्यांना झालं पण काही लोकांना फार आनंद झाला राजकमल चौकात त्यांनी काय केलं आपण सगळ्यांनी बघितलं अरे वेड्या आता जागे झाला नाहीत ना फिरता येणार नाही तुम्हाला बाहेर सांगून राहिलो कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे हे जर सहन करत राहिलात ना आपल्या माय भगिनी फिरताना दिसणार नाहीत तुम्हाला ज्या प्रकारचं दृश्य आपण अमरावतीमध्ये बघितलेलं आहे ना हे जर दृश्य अशा प्रकारे आपण सहन करत राहिलो आणि आपण फक्त या ठिकाणी जाती जातीमध्ये विभाजित होत राहिलो हाच खरा डाव आहे की या ठिकाणी हिंदू समाजाला नामोहरम करायचं त्याला विभाजित करायचं आणि त्यानंतर हतोत्साहित करायचं आपण या देशाचा इतिहास बघा या देशामध्ये जेव्हा जेव्हा हिंदू समाज दुर्बल झाला निर्बल झाला त्या त्यावेळी या देशाला पारतंत्र्यामध्ये जावं लागलं गुलामीमध्ये जावं लागलं जेव्हा जेव्हा या देशातला हिंदू समाज मजबूत राहिला त्या त्यावेळी या देशाला स्वातंत्र्य मिळालं या देशाला कोणी गुलाम बनवू शकलं नाही भारतीय जनता पार्टी कुठल्या जातीच्या धर्माच्या विरोधात नाहीये आम्हाला सगळे सारखे आहेत आम्ही योजना तयार केल्या हिंदू मुस्लिम सिख इसाई कोणी असो प्रत्येकाला आम्ही आमची योजना दिली पण हे होत असताना जर कोणी जाणीवपूर्वक या देशामध्ये विभाजनाचं बीजारोपण करणार असेल आणि आम्ही जर जागे होणार नाही तर मला असं वाटत की आम्हाला भविष्य असणार नाही या निवडणुकीमध्ये आपण हे देखील बघितलं कशा प्रकारची एक वेगळी सूज या ठिकाणी होती